नमस्कार, आज आपण रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या चपातीच्या वेगवेगळ्या रेसिपीज पाहणार आहोत. तर यातली पहिली रेसिपी पाहूया. तर ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी रात्रीचे शिल्लक राहिलेल्या 2 चपात्या घेतलेल्या आहेत आणि याचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरमधून फिरवून घेऊयात. अशा पद्धतीने याचा चुरा करून घ्यायचा आहे. आता हा बारीक केलेला चुरा एका बाउलमध्ये काढून घेऊयात. यामध्ये आता मी 1 वाटी बारीक चिरलेले गूळ टाकून घेत आहे. अगदी बारीक असा गूळ चिरून घ्यायचा आहे. त्यासोबत 1 चमचा वेलची पूड टाकून घेऊयात. 2 चमचे फुटाण्याची डाळ टाकून घेऊयात. आवडत असेल तर फुटाण्याची डाळ टाकू शकता, नाहीतर स्किप देखील करू शकता. आता हे छान असं सगळं एकजीव करून घेऊयात. गूळ छान असं चपातीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे, पूर्णपणे गूळ यामध्ये मिक्स झालेला आहे. आता आपणाला जेवढा हवा आहे तेवढा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये आता आपण गरम दूध टाकून घेऊयात. त्यासोबत यामध्ये एक चमचा तूप देखील टाकून घेऊयात, जेणेकरून खाण्यात फार छान लागतं. आणि पहा असा आपला मलिदा बनून तयार झालेला आहे. तुम्ही ताज्या चपातीपासून देखील बनवू शकता. अगदी झटपट आणि मस्त लागणारी ही चपातीची रेसिपी आहे. आता पाहूयात यानंतरची दुसरी रेसिपी. तर इथे मी 2 बारीक चिरलेले कांदे, 2 टोमॅटो बारीक चिरलेले, 1 शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. त्यासोबत 1 छोटी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 वाटी भाजलेले शेंगदाणे, 1 वाटी बारीक शेव टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं. तुम्ही त्याऐवजी शेजवान चटणी देखील वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. त्याचसोबत इथे मी काळं मीठ देखील थोडंसं टाकून घेतलेलं आहे, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर इथे मी 1 चमचा जिरेची पावडर टाकून घेतलेली आहे आणि आता यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेऊयात. त्याचसोबत इथे मी 1 चमचा टोमॅटो केचप टाकून घेतलेला आहे. आता हे सगळे पदार्थ आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे आपली स्टफिंग बनवून तयार झालेली आहे, ही ठेवूयात साईडला. त्यानंतर इथे मी रात्रीचे शिल्लक राहिलेल्या चपात्या घेतलेल्या आहेत आणि आता 3 चपात्या आहेत, त्यामधल्या 2 चपात्या बाजूला ठेवून घेऊयात आणि 1 चपाती इथे आपण घेऊयात. काही वेळेस असं होतं की घरामध्ये जॉईंट फॅमिली असले की भरपूर चपात्या शिल्लक राहतात, त्यावेळेस त्या खाल्ल्या जात नाहीत, तर तुम्ही हा नाश्ता नक्कीच बनवू शकता. आता आपण जे स्टफिंग बनवून घेतलेलं होतं ते स्टफिंग चपातीवरती ठेवून घेऊयात आणि इथे मी 1 चमचा मैदा थोड्याशा पाण्यामध्ये घोळून घेतलेला आहे, त्याची स्लरी बनवून घेतलेली आहे. आता ही स्लरी आपल्याला चपातीच्या वरच्या भागाला लावून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी लावून घेऊयात. स्लरी लावल्यामुळे चपाती लगेच चिटकते. तर पहा व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, मी आधी दोन्ही बाजू आतमध्ये फोल्ड करून घेतलेल्या आहेत चपातीच्या आणि खालची बाजू वरच्या बाजूकडे आपल्याला रोल करत जायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा स्लरी व्यवस्थित लावून घेऊयात आणि चपाती आपण ही चिकटवून घेऊयात. तर स्लरी व्यवस्थित लागली की चपाती व्यवस्थित चिकटली जाते. तर पाहू शकता इथं आपला रोल बनवून तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने आपण तिन्ही रोल बनवून घेऊयात.
तर मी तिन्ही रोल इथे बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला होता. यामध्ये छोटे 2 चमचे तेल टाकून घेऊयात. जास्त तेल इथे आपल्याला वापरायचं नाही. तेल व्यवस्थित पॅनमध्ये पसरवून घेऊयात. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि मंद आचेवरती आपण जे रोल बनवलेले होते ते रोल ठेवून घेऊयात आणि पूर्णपणे मंद आचेवरती 10 ते 12 मिनिटे भाजून घ्यायचे आहेत. 5 मिनिटांनंतर इथे मी हे पलटी करून घेते आणि दुसऱ्या बाजूने देखील 6 ते 7 मिनिटे आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. पूर्णपणे गोल्डन कलर येऊसपर्यंत, छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवरतीच करायचं आहे. मोठ्या आचेवरती हे जळतील, करपतील पण क्रिस्पी होणार नाहीत. आता हे बनून तयार झालेले आहेत, काढून घेऊयात. आता हे काढून घेतलेले रोल तुम्ही हिरव्या चटणीसोबत, शेजवान चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता किंवा असंच खाऊ शकता किंवा चहासोबत देखील घेऊ शकता. इतकी भन्नाट चवीला लागते ही रेसिपी, नक्कीच बनवून पहा. अगदी कमी सामानात बनवून तयार होते, कमी वेळेत बनवून तयार होते आणि तुम्ही ताज्या चपातीपासून देखील ही रेसिपी बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात आता यानंतरची पुढची 3 नंबरची रेसिपी. तर ही रेसिपी तर बनवण्यात अगदी साधी सोपी आणि खाण्यात अप्रतिम लागते. इथे मी 3 बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत. त्यामध्ये 1 वाटी भाजलेले शेंगदाणे, 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. त्याचसोबत 1 चमचा मीठ, 1 हिरवी मिरची बारीक चिरून टाकायची आहे, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा भाजलेली जिरेची पावडर आणि 1 चमचा आमचूर पावडर टाकून हे सगळे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही इथे चाट मसाला किंवा अर्धा लिंबू देखील पिळून घेऊ शकता. आता ही स्टफिंग बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर इथे मी रात्रीची शिल्लक राहिलेली चपाती घेतलेली आहे. तुम्ही त्याऐवजी ताजी चपाती देखील घेऊ शकता आणि टिफिनमध्ये ही रेसिपी मुलांना देऊ शकता. या चपातीवरती इथे मी 1 चमचा ग्रीन चिली सॉस आणि 1 चमचा टोमॅटो सॉस टाकून घेतलेला आहे. तुम्ही त्याऐवजी शेजवान चटणी किंवा हिरवी चटणी देखील इथे लावू शकता किंवा तुम्हाला जे सॉस आवडतं ते तुम्ही इथे लावून घेऊ शकता. सॉस व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर चपाती मधोमधून कट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर एका भागावरती आपण जे स्टफिंग बनवून घेतलेली होती ती स्टफिंग भरगच्च असं ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्या पुढच्या भागामध्ये मी बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेतलेले आहेत आणि त्याच्या पुढच्या भागामध्ये बारीक शेव टाकून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही इथे चीज स्लाइस टाकून घेऊ शकता किंवा एखादा चीज क्यूब तुम्हाला आवडत असेल तर खिसून टाकून घेऊ शकता. मी तर कोथिंबीर टाकलेली आहे.
आता हे सगळं आपण फोल्ड करून घेऊयात एकावरती एक. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने टाईट असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथं आपला चपातीचा पॉकेट बनून तयार झालेला आहे. अगदी आपण जसे दाबेली खातो त्याच पद्धतीने ही रेसिपी आपल्याला खाण्यात चवदार लागते. आता हे भाजून घेऊयात. भाजून घेण्यासाठी गॅसवरती मी तवा गरम करून घेतलेला आहे. त्यावरती अगदी छोटे 2 चमचे तेल टाकून घेऊयात आणि हा पॉकेट ठेवून मंद ते मध्यम आचेवरती चमच्याच्या मदतीने प्रेस करत छान असं भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिटे झाल्यानंतर वरून तेल टाकून घ्यायचं आणि बाजू पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील छान असं भाजून घेऊयात. सगळ्या बाजू भाजल्या जातील अशा पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती भाजल्यामुळे अगदी कुरकुरीत बनून तयार होतं आणि याच पद्धतीने इथे मी सगळे पॉकेट हे बनवून घेते. तर दाबेलीलाही फिके पडेल असा हा घरगुती नाश्ता बनून तयार होतो. तुम्ही ताज्या चपातीपासून बनवून मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता आणि 100% तुम्हाला ही रेसिपी रोज मागणारच आहेत. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच शिल्लक राहिलेल्या चपातीच्या भरपूर रेसिपीज आपल्या या चॅनलवरती अपलोड आहेत, त्या देखील नक्कीच पहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.